श्रीराम समर्थ. प्राध्यापक के बी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक एकशे तेरा. बोधवचने साधक. एक नंबर. जेवताना भोवती उदबत्तीचा सुंदर वास आणि तोंडात गोड घास जसा असावा त्याप्रमाणे साधकाने बाहेर गोड बोलावे आणि आत भगवंताचे गोड नाम घ्यावे. त्याने आत बाहेर गोड असावे. दोन. साधकाने लोण्यासारखे मऊ असावे. कोणालाही कोठेही खुपू नये. आपण हवेसे वाटावे. आपण निस्वार्थी झालो तरच हे साधेल. तीन नंबर. आपला कोणाशी द्वेष नसावा, कोणाशी वैर नसावे. आपल्यामध्ये तर द्वेष वैर नसावेच, पण आपले असे कोणी करीत असेल ही कल्पनाही नसावी. आपल्या अंतरात प्रेम नुसते भरून असावे. चार. साधक कधी अंग धरायचा नाही, त्याची दृष्टी बावरल्यासारखी असते. पाच. साशंक वृत्तीने परमार्थात सर्व बिघडते हे साधकाने ध्यानात ठेवावे. सहा. नुसता नेम आहे म्हणून उगीच करू नये. साधकाने कोणतीही गोष्ट मनापासून करायला शिकावी. सात. एखादी अप्रिय गोष्ट घडली असता तरी मी म्हणत होतो असे म्हणून दुसऱ्याला दोष देण्याची प्रवृत्ती साधकाने सोडून द्यावी. साधकाने आपले दोष बघावेत. आठ. साधकाच्या घरात इतके प्रेम असावे की ते सोडून जाणाऱ्याला पुन्हा त्या वातावरणात आपण केव्हा येऊन पडतो असे झाले पाहिजे. पाण्याबाहेर काढलेला मासा जसा पाण्यात जाण्यासाठी धडपडतो तसा. नऊ. काय करायला पाहिजे हे वाचनाने कळेल, पण साधकाने ते स्वतः केल्याशिवाय भागणार नाही. दहा. काही ठिकाणी परीक्षेचा निकाल वाचून दाखवतात. निकाल वाचणारा नंबर वाचू लागला की जसजसा आपला नंबर जवळ येऊ लागतो तसतशी आपली उत्सुकता वाढत जाते. आपल्या अलीकडचा नंबर आला की ती अगदी शिगेला पोचते. त्याचप्रमाणे आपले आयुष्य जसजसे वाढत जाईल तसतशी साधकाची भगवंताला भेटण्याची उत्सुकता वाढत गेली पाहिजे. अकरा. लोकेषणा आणि मान फार घातक आहे. मोठे मोठे साधक याच्यापायी अधोगतीला जातात. बारा. पैसा आणि कामवासना यांना काही मर्यादा आहे, पण मानाच्या इच्छेला मर्यादा नाही. साधकाने मानापासून दूर असावे. तेरा. कोणी आपल्या पाया पडायला मी या नमस्काराला योग्य नाही असे साधकाने मनामध्ये समजावे. म्हणजे कोणी नमस्कार केल्याचा अभिमान वाटणार नाही आणि न करणाऱ्याचा आपल्याला राग येणार नाही. चौदा. निरूपणानंतर आपली स्तुती ऐकायला साधकाने तेथे उभेसुद्धा राहू नये. पंधरा. मोठे मोठे साधनी लोक लौकिकाच्या नादी लागून भगवंताच्या जवळ येऊन घसरतात. सोळा. काही पुरुष किंवा स्त्रिया यांना आपला असा काही प्रपंच राहिलेला नसतो.
पण हे उगीच जगाचे दोष काढीत बसतात, दुसऱ्याच्या घरी जाऊन उठाठेवी करतात, हे फार मोठे पाप आहे. साधकाने ते कटाक्षाने टाळावे. सतरा. ब्रह्मचारी साधकाने प्रपंचातल्या उठाठेवी करू नयेत, नाहीतर प्रपंचाचे प्रेम त्याला लागेल. त्याने प्रपंचापासून चार पावले दूर राहावे, नाहीतर तो हवा असे वाटू लागते. अठरा. बुद्धिभेद करणारे लोक जगात नेहमी असणारच, पण साधकाने आपला बुद्धिभेद का होऊ द्यावा? एकोणीस. ज्या लोकांना आपल्यामध्ये दोष आहे हे कळतच नाही ते लोक अगदी खालचे समजावेत. ज्यांना आपला दोष कळतो ते दुसऱ्या प्रतीचे समजावेत. आपला दोष कळून तो घालवण्याचा प्रयत्न करणारे लोक हे तिसऱ्या प्रतीचे समजावेत. आपण प्रयत्न करून सुद्धा भगवंताच्या आड येणारा दोष जात नाही म्हणून तळमळत असणारे हे सर्वात चांगले. साधकाने तसे बनले पाहिजे. वीस नंबर. साधकाने जगामधले दोष पाहू नयेत, कारण त्या दोषांचे बीज आपल्यामध्येच असते. एकवीस. ज्याला मी काहीतरी झालो असे वाटते तो काहीच झालेला नसतो. अशा माणसाने फार सांभाळले पाहिजे. जो खरा साधक आहे त्याने स्त्रियांना भिवूनच वागावे. जो सिद्ध आहे त्याने देखील स्त्रियांपासून दूर राहावे, पण स्त्रियात वागला तरी त्याला दोष नाही, तो अलिप्तच असतो. बावीस. जो साधक प्रपंचामध्ये नाही त्यालासुद्धा प्रपंची लोकांच्या संगतीमध्ये राहावे लागणारच, पण त्याने फार सांभाळून राहायला पाहिजे. आपली वृत्ती केव्हा बदलेल याचा नेम नाही. तेवीस. साधन आणि वाचन असले की साधक मागे पडायचा नाही. चोवीस. परमार्थ मार्गामध्ये अर्ध्यापर्यंत गेल्यावर मग पुढे जाणारे साधक फार थोडे असतात. पंचवीस. भगवंत आहे ह्या भावनेपासून साधकाने सुरुवात करावी आणि भगवंत आहेच या भावनेमध्ये समाप्ती करावी. सव्वीस. किती पोथ्या आणि किती मते आहेत एवढे पाहायला वेळ कुठे आहे, म्हणून साधकाने एक ग्रंथ गीता, ज्ञानेश्वरी, भागवत किंवा दासबोध प्रमाण मानून त्याप्रमाणे साधन करावे. पुढे आहे श्रद्धा ही बोधवचने. एक. गुरुने सांगितले की तुझे मागचे सर्व गेले, पुढे मात्र वाईट वागू नकोस, तर शिष्याने श्रद्धेने ते खरे मानावे. मागचे गेले ही भावना ठेवून तो पुढे निश्चयाने चांगले वागेल तर काही काळाने त्याचे मन शुद्ध होईल आणि त्याला अगदी हलके वाटेल. दोन. विद्वानांची मते आपापसात जमत नाहीत आणि त्यामुळे आपली श्रद्धा मात्र डळमळते, पण आपल्याला वाचन केल्याशिवाय चैन पडत नाही.
तीन. साधनात निश्चितपणा असेल तर त्यात समाधान आहे. साधन श्रद्धेने करावे. चार. नाम, भक्त आणि भगवंत हे वेगळेपणाने राहू शकत नाहीत. नामात भगवंत आहे ही श्रद्धा ठेवावी. पाच. श्रद्धेने जे काम होईल ते कृतीने होणे कठीण जाते. सहा. ज्याप्रमाणे थर्मामीटरने आपला ताप आपल्याला पाहता येतो त्याचप्रमाणे साधन करताना आपले आपल्याला समाधान झाले पाहिजे, तेच सर्वस्व आहे अशी श्रद्धा पाहिजे. सात. साक्षीत्वाने राहणाऱ्याला दुःख नाही, जशी श्रद्धा तशी फळे. आठ. काळजीने कार्याचा नाश होतो आणि कर्तव्याचा विसर पडतो. आपण भगवंताचा वशिला घ्यावा आणि उद्योग करावा. भगवंतावर निष्ठा ठेवावी आणि प्रयत्न सोडू नये. नऊ. जो भगवंतावर निष्ठा ठेवील त्याच्यावर साऱ्या जगाची निष्ठा बसेल. लोक देवाला सुद्धा बाजूला करतात आणि अशा निष्ठावान मनुष्याला भजतात. दहा. आधी पुष्कळ चिकित्सा करून आपले ध्येय ठरवावे आणि एकदा ते ठरले की मग निश्चयाने आणि श्रद्धेने त्याच्या साधनात राहावे. अकरा. श्रद्धा हे परमार्थाचे भांडवल आहे. बारा. सांगणारा कसाही असला तरी ऐकणाऱ्याची जर खरी श्रद्धा असेल तर त्या श्रद्धेनेच त्याच्या अंगी पात्रता येईल. तेरा. आपण आजपर्यंत जगलो याला काय कारण सांगता येईल? आपण मेलो नाही म्हणून जगलो इतकेच. मी कसा जगलो याचे कारण कोणाला सांगता येणार नाही, म्हणून राखणारा भगवंत आहे ही श्रद्धा असावी. चौदा. दुःखात असताना आपण आपले जीवन प्रारब्धांच्या, ग्रहांच्या, संचितांच्या किंवा भविष्याच्या हाती आहे असे म्हणतो, परंतु ते भगवंताच्या हाती आहे ही श्रद्धा उडून आपण त्याला विसरतो. पंधरा. ही सृष्टी भगवंताने उत्पन्न केली आहे. सृष्टीमध्ये भगवंत सर्व ठिकाणी भरलेला आहे. तो आनंदमय आहे. आपण त्याचे अंश आहोत. मग आपण दुःखी का? याचे उत्तर असे की ज्याचा भगवंतावर विश्वास त्याला समाधान खास. सोळा. श्रद्धेशिवाय कधी कोणाचा परमार्थ साधायचा नाही. सतरा. विद्या, बुद्धी, कला इत्यादी गोष्टी बिळासारख्या आहेत, त्यांच्यामधून श्रद्धा झिरपून जाते. अठरा. ज्याचे भगवंतावर खरे प्रेम आणि खरी श्रद्धा आहे त्यांना सत्य असत्याची गरज नाही. एकोणीस. श्रद्धा ही फार बळकट आणि मोठी शक्ती आहे. वीस. आपण आजारी पडलो म्हणजे आपले पैसे देऊनसुद्धा डॉक्टरवर विश्वास, श्रद्धा ठेवतो. औषधाची काही माहिती नसताना ते आपण घेतो. व्यवहारात जर असे आहे तर मग श्रद्धा उत्पन्न झाल्याशिवाय आपण नाम घेणार नाही असे म्हणणे बरोबर नाही. डॉक्टरवर आपण विश्वास ठेवतो याचे कारण असे की आपल्याला जगायची इच्छा आहे.
तसे भगवंताच्या प्राप्तीची तळमळ असेल तर मनुष्य त्याचे नाम घेतल्याशिवाय राहणार नाही. एकवीस. भगवंताची निष्ठा कोणत्याही वयात आणि कोणत्याही अवस्थेत वाढवता येते. बावीस. संतांच्या सांगण्यावर पूर्ण श्रद्धा ठेवावी. खरे म्हणजे अशी अंधश्रद्धा लाभली तो लवकर सुखी झाला. अशी श्रद्धा असणे ही फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. आज आपल्यापाशी ती नाही तर निदान आपण स्वतःशी प्रामाणिक बनूया. तेवीस. आपणच आपल्या शंकेचे समाधान करू शकत नाही, यासाठी आपण कोठेतरी विश्वास ठेवला पाहिजे. चोवीस. आधी श्रद्धा, मग कृती आणि नंतर कृतीच्या फलाचा अनुभव असा व्यवहाराचा नियम आहे. परमार्थामध्ये आपण त्याच मार्गाने जावे. पंचवीस. आगगाडीमध्ये ड्रायव्हरवर विश्वास ठेवून आपण स्वस्थ झोप घेतो, त्याचप्रमाणे भगवंतावर श्रद्धा ठेवून काळजी न करता आपण स्वस्थ राहावे. ड्रायव्हरपेक्षा भगवंत नक्कीच श्रेष्ठ आहे. सव्वीस. आपल्या स्वभावामध्ये भगवंताच्या श्रद्धेपासून उत्पन्न झालेला धीमेपणा म्हणजे धीर पाहिजे. सत्तावीस. परमार्थामध्ये अंधश्रद्धेची मुळीच गरज नाही, पण तिथे श्रद्धेशिवाय मुळीच चालायचे नाही. अठ्ठावीस. भोळेपण ही अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. जो योगभ्रष्ट असतो त्याच्या अंगीच भोळेपण असते. उदाहरणार्थ कल्याण स्वामी. एकोणतीस. भगवंताची निष्ठा ही कधी कोणाला हार जाणार नाही, ती कधी कोणापुढे मान लवविणार नाही. तीस. तुम्ही आपल्या स्वतःवर जितकी निष्ठा ठेवता तितकी जरी भगवंतावर ठेवली तरी आपले काम होईल. एकतीस. व्यवहारात तुम्ही एकमेकांवर जेवढी निष्ठा ठेवता तेवढी जरी भगवंतावर ठेवली तरी भगवंत तुम्हाला समाधान देईल. पुढे आहे काळजी ही बोधवचने, ती आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम. एक.